अवघ्या काही मिनिटांमध्ये आता पुणे शहरातली ही जी दहीहंडी आहे ती साजरी होणार आहे, ती फुटणार आहे. आपण आत्ता पुण्यातील लाल महाल चौक जो आहे त्या चौकात आहोत. इथे पुनीत बालन यांच्याकडून संयुक्त जी गणेश मंडळ आहेत त्यांचे दहीहंडीचं जे आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. काय आत्ताची इथे परिस्थिती पाहायला मिळते, मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव इथे पाहायला मिळतो आपल्याला.
तुम्ही पाहिलं इथे ऐतिहासिक चौकात सव्वीस मंडळ एकत्र येऊन डीजे मुक्त दहीहंडी म्हणजे पारंपरिक वादांवर पारंपरिक पद्धतीने ज्यांचं विचारच पारंपरिक आहे असे सव्वीस मंडळ एकत्र येऊन ही पारंपरिक डीजे मुक्त गणेश दहीहंडी उत्सव साजरा करतायत. आनंद होतोय. सुरुवात प्रभात बँडनी झाली, आता आपली युवा वाद्य पथकनी केली वादन, आता समर्थ आहे, रमणबाग आहे, शिवमुद्रा आहे, असे ढोलताशा पथक असतील, मग उज्जैनचा महाकाल. आणि मुंबईत डीजे नसतो, तिकडे बँजो असतो. संध्याकाळी युवकांसाठी आणि इकडचे पुणेकरांसाठी आनंद साजरा करण्यासाठी मुंबईची वरलीची वरली बीट्स बँजो यांच्या तालावर दहीहंडी साजरा होईल.
आपण बघतोय सव्वीस मंडळ तुम्ही सांगितलीत एकत्रित येऊन इथे गणेश आपण दहीहंडी साजरी करतोय. काय नेमकं उद्दिष्ट आहे, काय उद्देश होता याच्या मागचा ही सगळी मंडळी?
उद्देश एक होता की जे चौका चौकात दहीहंडी पन्नास पन्नास मीटरवर होतात ते बंद करणं बंद करायचं होता. मागच्या वर्षी ते मंडळ एकत्र आले, पण ह्या वर्षी सगळे मंडळांचा एकच विचार होता, कारण आम्ही सगळे सव्वीस मंडळ हे पारंपरिक विचाराचे आहेत, पारंपरिक वाद्यांचे विचाराचे, आणि म्हणून सगळ्यांनी सांगितलं की डीजे मुक्त दहीहंडी करू आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करू.
डीजे मुक्त, आपण गणेशोत्सव पण डीजे मुक्त साजरा करणार आहोत, दहीहंडी सुद्धा डीजे मुक्त साजरी करतोय. काय नेमकं याच्या मागची प्रेरणा काय आहे, डीजे मुक्तच्या मागची प्रेरणा काय आहे?
मला वाटते आपली परंपरा, आपली उत्सव हे जपायला पाहिजे. जेव्हा श्रीकृष्ण पण दहीहंडी साजरा करायचे तेव्हा डीजे नव्हता, त्यांनी पारंपरिक पद्धतीनेच केली. तेच त्यांचेच प्रेरणा घेऊन आपण आपला उत्सव हे डीजे मुक्त आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करतो.
साधारण किती पथकं असणार आहेत सलामीसाठी आणि प्रमुख आकर्षण काय असणार आहे?
पंधरा ते वी पंधरा ते वीस पथकं, गोविंदा पथकं सलामीला आहे ना, त्याच्यातले तीन महिला पथकं आहेत, त्यांना प्रत्येकाला आपण अकरा हजार रुपये देणार आहे. आणि शेवटी साडेनऊ वाजता राधाकृष्ण गोविंद पथक हे सात थर लावून दहीहंडी फोडणार.
आपण पाहतोय गर्दी मोठ्या प्रमाणात आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना?
मी पहिल्यांदा पुणे पोलीसचा धन्यवाद करेल आणि स्पेशली इकडची जे झोन वन आहे, D C P Rawale sir असतील, ॲडिशनल सी पी बनसोडे सर असतील, आमचे सी पी सर असतील, अमितेशजी कुमार, त्यांच्या पोलीस त्यांची संरक्षण सोबत आपली जी व्हॉलेंटियर आहेत हे एकत्र नियोजन करून सुरक्षेची पूर्ण काळजी घेतली.
नक्कीच आपण पाहतोय दहीहंडी जी आहे ती साजरी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे सगळे गोविंदा आणि ही पथकं इथे आलेली आहेत. ऑपरेशन सिंदूरची सुद्धा थीम जी आहे ती इथे आपल्याला केलेली पाहायला मिळते आणि आता एकावर एक मनोरे रचत काही वेळातच ही सगळी पथकं जी आहेत ती दहीहंडी फोडण्यासाठी तयार होणार आहेत. वेगवेगळी पथकं आहेत ज्यांच्याकडून ढोल ताशा असेल, त्यासोबतच प्रभात बँड असेल, अशा वेगवेगळ्या पथकांची सलामी आता देण्यात आलेली आहे आणि काही वेळातच ही दहीहंडी जी आहे ती फुटणार आहे. तर सगळेच जण आपण उत्साहित आहोत. आकर्षक जे आहेत आपल्या आकर्षक अशा लाईट्स ज्या आहेत त्या सुद्धा आपल्याला इकडे लावलेल्या पाहायला मिळत आहेत. पुण्याहून मुनायनपुरे, Civic Mirror.